इतिहास संशोधक डॉक्टर कपिल राजहंस लिखित Architect of Social Justice Doctor Babasaheb Ambedkar's Contribution to Indian Society या इंग्रजी आणि सामाजिक समतेचे सैद्धांतिक आधार राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परस्पर संबंध या दोन वैचारिक पुस्तकांचा प्रकाशन सोहळा आयोजित करण्यात आला होता. शाहू स्मारक भवन इथं मान्यवरांच्या हस्ते या पुस्तकांचं प्रकाशन झालं. यावेळी बोलताना ज्येष्ठ विचारवंत प्राध्यापक किसनराव कुराडे यांनी संक्रमणाच्या काळात प्रस्थापित व्यवस्था सक्रिय झाली असताना आपण हा सगळा प्रकार थोपवायचा असेल तर राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जातीअंताचे विचार समजून घेणं आवश्यक असल्याचं सांगितलं. निर्मिती प्रकाशनचे प्रमुख अनिल म्हमाने यांनीही मनोगत व्यक्त केलं. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे, लेखक डॉक्टर कपिल राजहंस, डॉक्टर प्रवीण कोडोलीकर, श्रावस्ती प्रकाशनच्या डॉक्टर मिनल राजहंस, डॉक्टर शोभा चाळके यांच्यासह साहित्यप्रेमी उपस्थित होते.